अयोध्या येथील श्रीराम मंदिराकडे जाताना पहिल्या गेटच्या समोर आपल्याला अशी गर्दी झालेली दिसते, परंतु आत गेल्यानंतर अतिशय शिस्तबद्ध अशी सर्व व्यवस्था केलेली आहे. त्यामुळे जरी आपल्याला बाहेरच्या बाजूला अशी गर्दी दिसली तरी आपण घाबरून जाण्याचं काहीच कारण नाही, कारण आपण आत गेल्यानंतर शेड आहेत, तसेच सगळीकडे रांगा लावण्यासाठी ग्रिल उभारलेले आहेत, सेक्युरिटी चेक आहे, सर्वत्र मार्ग दाखवण्यासाठी सगळीकडे बोर्ड लावलेले आहेत, तसेच चप्पल ठेवण्यासाठी देखील व्यवस्था केलेली आहे, लॉकर आहेत. आणि जरी अशी गर्दी बाहेरून दिसत असली तरी आत व्यवस्थित आपण दर्शन घेऊ शकतो. आणि हे श्रीराम मंदिरामध्ये आपण गेल्यानंतर साधारण अर्ध्या तासामध्ये आपल्याला दर्शन होते. आणि इथे मेन गेटपर्यंत कोणतेही वाहन जात नाही, जवळजवळ आपल्याला 1.5 ते 2 किलोमीटर लांब रिक्षा उभा करून आपल्याला जावे लागते. तर असं हे श्रीराम मंदिराचं दर्शन आपण ज्यावेळी अयोध्याला जाल त्यावेळा आपल्याला मेन गेटमधून जाताना आपल्याला बाहेर जरी गर्दी दिसली तरी आत आपल्याला श्रीरामाचे दर्शन फक्त अर्ध्या तासामध्ये होऊ शकते, कारण तिथली व्यवस्था अतिशय शिस्तबद्ध आणि सर्वांना सोयीची अशी केलेली आहे.
करने के बाद वेटिंग हॉल में वेट करना, पूरा आदमी आ जाएगा दर्शन करने के बाद हो जाएगा, काउंट कर लेंगे, उसके बाद ऑटो के पास चलेंगे।
दर्शन झाल्यावर भैया भैया
ओ भैया, क्लॉक
वेटिंग हॉल अंदर हवे ये ग्रुप है जो बड़ा सा हॉल दिख रहा है ना, वेटिंग हॉल।
ओ भैया, क्लॉक रूम.
राहुल भैया, राहुल भैया, क्या बता रहे हो?
हाँ। मैं कह रहा हूँ सभी लोग दर्शन करने के बाद आप ऊपर जाओगे?
हाँ, ऊपर जा, लॉकर तक जाएंगे ना।
लॉकर तक जाएंगे।
हाँ।
तो अगर लॉकर तक जाएंगे तो ठीक है, नहीं तो जो भी लोग दर्शन कर लेंगे, वेटिंग हॉल बना हुआ है रखने के लिए।
हाँ, उधर
यहीं पर चप्पल स्टैंड और आप देखे ही हैं, ठीक है, मैं यहीं पे वेट करूंगा आपका।
वो सब ठीक है, सगळे इकडे या.
ठीक है ना, जाइए लाइन में जाइए सब लोग।
चप्पल आत घालायचं का इथं?
मोबाईल तुमच्याकडे द्यायचे का ठेवायचे?
नाही, लॉक रूम आहे, लॉकर रूम आहे, लॉकर रूम आहे.
आता इथं जायचं सगळे.
हाँ, व्हीलचेयर चाहिए, व्हीलचेयर ले लीजिए।
यायचं आहे, यायचं आहे.
हाँ, व्हीलचेअर किसको चाहिए तो मैं बता देंगे. नहीं, आईडी लगेगा.
हाँ, आईडी लगेगा।
अरे बापरे, आयडी सगळ्यांना आणलं नसला तर.
आप
जिला बस्ती मुड़ियावा से आए हुए हैं।
अयोध्या येथे अयोध्या मंदिराच्या गेटपर्यंत कोणतेही वाहन जात नाही, रिक्षा जात नाही, त्यामुळे चालत जावे लागते, त्यामुळे ही गर्दी आपल्याला दिसून येत आहे. अयोध्या येथील नवीन बांधलेले श्रीराम मंदिर पाहण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. हा श्रीराम मंदिराचा बाहेरील भाग आहे आणि या मंदिराच्या मेन गेटपर्यंत जाण्यासाठी कोणतीही रिक्षा किंवा वाहन जात नाही. रिक्षा साधारण 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावर जैन बस्ती जवळ जैन मंदिराजवळ थांबवतात आणि तिथून आपल्याला 1 किलोमीटर चालत जावे लागते, तेव्हा आपल्याला मेन गेट येते. मेन गेटच्या नंतर आतमध्ये संपूर्ण परिसर हा सुशोभित केलेला आहे. तसेच सगळीकडे मंडप घातलेले आहेत, सावली केलेली आहे आणि आतील व्यवस्था खूप चांगली असून आपण समोर पाहत आहात असं जाण्यासाठी भक्तांना जाण्यासाठी वेगवेगळ्या रांगा लावण्यासाठी असे गर्डल बांधलेले आहेत, ग्रिल बांधलेले आहेत आणि सर्व स्टीलचे हे ग्रिल आहेत. तसेच सगळीकडे सावली केलेली आहे आणि आत गेल्यानंतर आपली तपासणी होते, सेक्युरिटी चेक होतो आणि त्यानंतर चपला ठेवण्यासाठी चपलाचं स्टँड आहे आणि त्याच्या आतमध्ये मोबाईल किंवा इतर काही आपलं साहित्य असेल तर ठेवण्यासाठी तिथे लॉकर आहे. त्या लॉकरमध्ये सामान ठेवून आपण आतमध्ये जाऊ शकतो. श्रीरामाचं दर्शन अगदी व्यवस्थित होतं. कितीही गर्दी असेल तरी दर्शन व्यवस्थित होतं आणि मुख्य म्हणजे आत बसण्यासाठी जागा आहे, वॉशरूम आहेत आणि आत मोबाईल नेऊ देत नाहीत, त्यामुळे आम्हाला आत कुठेही आतील फोटो घेता आले नाहीत. पण आम्ही आत श्रीरामाचं दर्शन अगदी व्यवस्थितपणे घेऊ शकलो आणि प्रभू श्री रामचंद्रांचं हे सध्या आपल्या पंतप्रधानांनी मोदींनी आणि त्यांच्या सरकारने बांधलेलं मंदिर अतिशय सुंदर आहे, सुशोभित आहे आणि सर्व ठिकाणी व्यवस्था खूप चांगली आहे. कुठेही कोणालाही त्रास होत नाही. तर आपण सध्या अयोध्या नगरीमध्ये श्रीरामाचं जे नवीन मंदिर बांधलेलं आहे ते आपण जरूर पाहायला जा. तिथे आपल्याला व्यवस्थित दर्शन होईल. सगळीकडे शिस्त केलेली आहे आणि सगळीकडे दर्शनाची व्यवस्था शिस्तबद्ध केलेली आहे, त्यामुळे दर्शन सहज घडते. मंदिरातून बाहेर पडल्यावर आपल्याला ऑटो रिक्षापर्यंत चालत जावे लागते. इथे बॅटरीच्या रिक्षा आहेत, तसेच काही ज्यांना चालण्याची सोय नाही त्यांच्यासाठी व्हीलचेअर देखील आहेत. तरी सर्वांना दर्शन व्यवस्थित होते.